नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरतीला काही विचारलेले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण की आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती ही महत्त्वाची असणार आहे. आज मित्रांनो आपण जो काही महत्त्वाचा टॉपिक आहे नळ आणि टाकी, यावर मित्रांनो जे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. सर्वप्रथम मित्रांनो या टॉपिकमधले बेसिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहा मित्रांनो, ज्यावेळेस दोन नळ तुम्हाला दिलेले असतात, पहा ज्यावेळेस तुम्हाला दोन नळ दिलेले असतात त्यापैकी एक पहिला नळ टाकी भरतो, दुसरा नळ सुद्धा या ठिकाणी टाकी भरतो. पहा ज्यावेळेस दोन्ही सुद्धा नळ टाकी भरतात त्यावेळेस काय करायचं, पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ, पहा ज्यावेळेस पहा ज्यावेळेस दोन्ही नळ सुद्धा सोबत टाकी भरतात त्यावेळेस पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ आणि भागाकारामध्ये काय करायचं, तर दोन्ही नळ टाकी भरणारे असल्यामुळे पहिला नळ प्लस दुसरा नळ. पहा समजलं का तुम्हाला, ज्यावेळेस दोन्ही नळ टाकी भरतात त्यावेळेस पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ, छेदामध्ये पहिला नळ प्लस दुसरा नळ. आणि ज्यावेळेस दोन कंडिशनमध्ये सांगतो पहा, ज्यावेळेस एक नळ टाकी भरतो आणि एक नळ टाकी रिकामी करतो, पहा ज्यावेळेस एक नळ टाकी भरतो आणि एक नळ टाकी रिकामी करतो त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ आणि छेदामध्ये काय करायचं, दुसरा नळ दुसरा नळ मायनस पहिला नळ किंवा या नळामधला आपल्याला फरक घ्यायचा आहे. केव्हा, ज्यावेळेस एक नळ टाकी भरतो आणि ज्यावेळेस एक नळ टाकी रिकामी करतो अशा वेळेस. आणि ज्यावेळेस दोन्ही नळ सुद्धा टाकी भरणारे असतात त्यावेळेस मित्रांनो दोघांची सुद्धा काय करायचं आपल्याला बेरीज करायची आहे छेदामध्ये आणि वरी. तर इकडा टाकी नळ टाकी भरणारी असो किंवा टाकी भरणारी नसो या कंडिशनमध्ये मित्रांनो पहिले जे काही वर म्हणजे अंशामध्ये त्यांचा गुणाकारच करायचा आहे हे लक्षात ठेवायचं. फक्त छेदामध्ये जर टाकी भरणारी असतील दोन्ही नळ त्यावेळेस बेरीज करायचे आणि छेदामध्ये ज्यावेळेस टाकी रिकामी करणार असतील त्यावेळेस काय करायचं, त्यामधला फरक घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो हे दोन कंडिशनच एवढ्याच कंडिशन मी तुम्हाला सांगायच्या होत्या, तर याच कंडिशनवर आधारित मी तुम्हाला प्रश्न सांगणार आहे. आता एक दुसरी कंडिशन तुम्हाला एक सांगतो. एक म्हणजे मित्रांनो शिल्लक नळ. पहा शिल्लक नळ टाकी किती मिनिटामध्ये भरतो हे आपल्याला एक तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पहा मित्रांनो एक जर मी म्हणलो तुम्हाला एक नळ, पाहता हा जो काही पहिला नळ आहे, पहिला नळ एक टाकी एक टाकी दहा तासामध्ये भरतो, दहा तासामध्ये भरतो. पहा एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो. जर तो नळ तीन तास चालला, जर तो नळ तीन तास चालला आणि नंतर बंद केला, नंतर काय केला मित्रांनो तो बंद केला, नंतर बंद जर केला तर शिल्लक टाकी किती. प पहा मित्रांनो आता एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, त्यापैकी तीन तास चालला, तीन तास चालला याचा अर्थ तीन छेद दहा भाग या ठिकाणी भरलेला आहे, एवढा भरला. आता एवढा भरल्याच्या नंतर शिल्लक किती राहिला हे जर तुम्हाला जर विचारलं तर काय करायचे, या दहामधून तीन मायनस करा, दहामधून तीन गेल्याच्या नंतर राहते किती मित्रांनो, सात राहतात, म्हणजेच ती टाकी सात छेद दहा भाग एवढी शिल्लक भरायची. जर तुम्हाला किती टक्के शिल्लक असं जर विचारलं तर या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, गुणाकारामध्ये फक्त शंभर लिहायचं आहे.
मग दहा एक दहा, दहा दहा शंभर आणि दहा गुणाकारामध्ये सात जर केला तर ते येते मित्रांनो सत्तर. ते किती येते सत्तर टक्के. एवढं तुम्हाला मात्र या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर I hope मित्रांनो ह्या तीन कन्सेप्ट मी तुम्हाला जे काही सांगितल्या, एक म्हणजे ज्यावेळेस दोन्ही नळसुद्धा टाकी सोबत भरतात त्यावेळेस पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ आणि छेदामध्ये दोघांची सुद्धा बेरीज करायची. ज्यावेळेस एक नळ टाकी भरतो आणि एक नळ टाकी रिकामी करतो त्यावेळेस पहिला नळ आणि दुसरा नळ यामधला फरक घ्यायचा. आणि ज्यावेळेस तुम्हाला टाकी किती शिल्लक राहिली हे विचारलं त्यावेळेस काय करायचं मित्रांनो, त्यामधून एक नळ समज एक टाकी दहा मिनिटामध्ये भरत आहे, दहा तासामध्ये भरत आहे, त्यापैकी तीन तास चालला म्हणजेच किती शिल्लक राहिला, दहामधून तीन गेला सात छेद दहा शिल्लक राहिला. आणि तेच टक्क्यामध्ये जर विचारलं तर त्याला फक्त शंभर गुणाकारामध्ये करायचा. तर I hope मित्रांनो ही कन्सेप्ट आता तुम्हाला समजली असेल. आता ही जर कन्सेप्ट जर मित्रांनो समजली जर असेल तर चला मित्रांनो आता आपण जाऊयात आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे. जर मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल तर एक वेळेस मला सांगा की तुम्हाला समजले का नाही, कमेंट बॉक्समध्ये एक वेळेस सांगा. लगेच आपण मित्रांनो स्टार्ट करूयात आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत लिंक मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा. पहा पहिला प्रश्न आहे मित्रांनो आपला, दोन नळ एक टाकी अनुक्रमे सहा तासामध्ये. पहा दोन नळ एक टाकी अनुक्रमे सहा तासामध्ये सहा तासामध्ये भरतात. पहा दोन नळ एक टाकी अनुक्रमे सहा तासामध्ये भरतात. एक मिनिट. पहा दोन नळ एक टाकी सहा तासामध्ये भरतात. पहा दोन नळ एक टाकी सहा तासामध्ये भरतात आणि दुसरा नळ म्हणजे पहिला नळ मित्रांनो सहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ बारा तासामध्ये भरतो. दोन्ही नळ सोबत सुरू केले तर ती टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? हा पोलीस भरती नांदेडला विचारलेला प्रश्न आहे. पहा आता काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ज्यावेळेस दोन्ही सुद्धा नळ टाकी भरतात त्यावेळेस काय करायचं, पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ. पहा ज्यावेळेस दोन्हीच नळ सुद्धा टाकी भरतात त्यावेळेस पहिला नळ गुणाकारामध्ये दुसरा नळ आणि छेदामध्ये या दोघांची काय करायची बेरीज करायची. कशामुळं, कारण की दोन्ही सुद्धा नळ सोबत टाकी भरतात म्हणून सहा आणि बारा किती होतात मित्रांनो अठरा. डायरेक्ट इथे आपण काय काय करूयात मित्रांनो अठरा लिहून टाकूयात. अठरा लिहिल्याच्या नंतर मित्रांनो आता तुमच्या लक्षात आलं असेल वरती सहा गुणाकारामध्ये बारा आहे आणि छेदामध्ये अठरा आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, ज्यासोबत ज्याचा भाग होतो ते देऊन द्यायचा. ठीक आहे, म्हणजे जर आपण सहानं जर आपण अठराला जर भाग जर दिला तर सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, कितचा भाग गेला मित्रांनो तीनचा गेला. वरती किती राहिला मध्ये मित्रांनो एक गुणाकारामध्ये बारा, एक गुणाकारामध्ये बारा म्हणजे बारा एक बारा आणि छेदामध्ये जे काही तीन आहेत या तीनना आपण बाराला भाग देऊया, तीन एक तीन आणि तीन चोक बारा, तीन चोक किती मित्रांनो बारा, तीन चोक बारा. म्हणजेच मित्रांनो दोन्ही नळ सोबत चालू केले त्यावेळेस ती टाकी भरण्यासाठी आपल्याला एकूण चार तासाचा कालावधी या ठिकाणी लागणार आहे. आणि ते किती ऑप्शनमध्ये दिलेले तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी आता पाहूया. पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो मित्रांनो, पहा पुढचा प्रश्न आपल्याला काय म्हणतो, दोन दोन नंबरचा प्रश्न, दोन नंबरचा प्रश्न सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे.
The time is nine o'clock A M.
तो प्रश्न पहा आपल्याला काय म्हणतो, तो प्रश्न आपल्याला या ठिकाणी सांगतो की दोन नळ पहा दोन नळ एक टाकी अनुक्रमे पंधरा तासामध्ये व बारा तासामध्ये भरतात. पहिला नळ पाच तास चालला व नंतर तो बंद केला तर दुसरा नळ शिल्लक टाकी किती वेळामध्ये भरेल, अशा स्वरूपाचा प्रश्न. आता शिल्लक टाकी, शिल्लक टाकी मग काय करायचं मित्रांनो, पहिला नळ पहा पहिला नळ एक टाकी किती तासामध्ये भरतो, एक छेद पंधरा तासामध्ये भरतो. दुसरा नळ एक टाकी किती तासामध्ये भरतो, बारा तासामध्ये भरतो. पुढं काय म्हणलेले, पहिला नळ पाच तास चालला, पहिला नळ मित्रांनो पाच तास चालला, याचा अर्थ मित्रांनो पंधरापैकी पाच भाग भरलेला असणार आहे, म्हणजे पाच छेद पंधरा हे या ठिकाणी आपलं काय असणार आहे मित्रांनो, एवढा भाग भरला. तर आपल्याला शिल्लक भाग पाहिजे, हा लक्षात ठेवा, नाहीतर काय होतं तुमचं पाच छेद पंधरा गुणाकारामध्ये बारा जर केलं तर मित्रांनो ते उत्तर तुमचं येऊन जाईल, परंतु ते उत्तर वेगळं असणार आहे. ठीक आहे, रिकामी टाकीच असणार आहे. आपल्याला काय म्हणते शिल्लक टाकी, पण आपल्याला हे जे काही काढले ही ती शिल्लक टाकी म्हणजे भरलेली टाकीचं उत्तर येणार आहे. शिल्लक टाकीसाठी काय करायचं, पाच छेद पंधरा एवढी भरलेली आहे ती टाकी, तर शिल्लक किती असणार आहे मित्रांनो, पंधरामधून पाच गेला, हे लक्षात ठेवा, पंधरामधून पाच गेला किती राहिला मित्रांनो, दहा राहिला, म्हणजे दहा छेद पंधरा एवढा भाग शिल्लक असणार आहे. दहा छेद पंधरा एवढा भाग काय असणार मित्रांनो, शिल्लक असणार आहे. मग दहा छेद पंधरा जो काय भाग असणार आहे, मग काय करायचं मित्रांनो, दहा छेद पंधरा, पहा दहा छेद पंधरा एवढा भाग शिल्लक असणार आहे. मग आपल्याला काय करायचं, दहा एक किंवा पाचनं भाग देऊयात आपण, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा, म्हणजे दोन छेद तीन भाग, दोन छेद तीन भाग एवढा काय मित्रांनो आपला शिल्लक असणार आहे. आता शिल्लक भाग कोणाला पूर्ण करायचा, दुसऱ्या नळाला. मग दुसरा नळ एक टाकी बारा तासामध्ये भरतो, म्हणून काय करायचं मित्रांनो, याला गुणाकारामध्ये बारा करा, गुणाकारामध्ये काय करायचं आपल्याला बारा करा. बारा गुणल्याच्या नंतर तीन एक तीन, तीन चोक बारा, तीन चोक बारा आणि चार दोन्ही आठ, म्हणजेच मित्रांनो ते दोन्ही नळ सोबत चालू केले आणि मित्रांनो पहिला नळ एक एक टाकी पंधरा तासामध्ये भरतो, ते पाच तासामध्ये जर भरला तर शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसऱ्या नळाला किती वेळ लागणार आहे, तर तो आठ तासाचा वेळ या ठिकाणी लागणार आहे. किती, आठ तासाचा वेळ या ठिकाणी लागणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा, पहा मित्रांनो तीन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आलेला आहे. तीन नंबरचा प्रश्न काय म्हणतो, एक टाकी एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ ती टाकी पंधरा तासामध्ये भरतो, दोन्ही नळ सोबत सुरू केले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल? पोलीस भरती धुळे, पोलीस भरती धुळेला विचारलेला प्रश्न आहे. मग पहा या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, दोन्ही सुद्धा नळ टाकी भरणार आहेत, म्हणून पहिला नळ एक टाकी, पहा पहिला नळ एक टाकी किती तासामध्ये भरतो, दहा तासामध्ये भरतो, म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी काय करूयात, दहा लिहूयात. एक मिनिट, आपण काय करूयात मित्रांनो या ठिकाणी दहा लिहूयात.
आता आपण काय करूयात मित्रांनो, या ठिकाणी दहा लिहूयात. पहिला नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ तीस टाकी पंधरा तासामध्ये भरतो. आता काय करतो मित्रांनो, दोन्ही सुद्धा नळ टाकी भरणार आहेत, म्हणजे हे दोन्ही जर सोबत जर केले तर याचा अर्थ या दोघांची काय करायची, बेरीज करायची. मग दोघांची बेरीज किती येणार मित्रांनो, पंचवीस. पावरी काय म्हणतंय, एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ ती टाकी पंधरा तासामध्ये भरतो, दोन्ही नळ सोबत सुरू केले तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल. म्हणजे आपल्याला काय करायचं, छेदामध्ये सुद्धा त्याची बेरीज करायची. मग पहा बेरीज केल्याच्या नंतर पहा पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस, परत पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि दोन गुणाकारामध्ये तीन जर केलं तर तीन दोन्ही सहा. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दोन्ही नळ सोबत चालू जर केले तर ती टाकी सहा तासामध्ये भरणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. धुळे या ठिकाणी विचारलेला प्रश्न होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. आता आपल्याला पुढचा प्रश्न काय म्हणतो पहा, एक नळ एक टाकी सहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ ती टाकी आठ तासामध्ये रिकामी करतो. दोन्ही नळ सोबत सुरू केल्याच्या नंतर ती टाकी भरण्यासाठी किंवा रिकामी होण्यासाठी किती वेळ लागेल. आता पहा एक नळ एक टाकी किती मित्रांनो सहा तासामध्ये भरत आहे, दुसरा नळ ती टाकी आठ तासामध्ये या ठिकाणी रिकामी करते. याचा अर्थ रिकामी करण्यासाठी वेळ जास्त लागत आहे, म्हणजे ती टाकी आपल्याला उत्तर येणार ती भरल्याची येणार आहे. ठीक आहे, मग काय करायचं मित्रांनो, सहा तासामध्ये भरत आहे, सहा तासामध्ये काय करते मित्रांनो भरत आहे, मग सहा तासामध्ये भरत आहे आणि आठ तासामध्ये रिकामी करते. वरची मित्रांनो अंशामध्ये भरो किंवा रिकामी हो गुणाकारच करायचा आहे, फक्त छेदामध्ये लक्ष ठेवायचं आहे. ज्यावेळेस एक टाकी नळ भरतो आणि एक नळ टाकी रिकामी करतो त्यावेळेस या दोघांमधला फरक घ्यायचा आहे. मग आठ आणि सहा मधला जर फरक जर पाहिला तर तो किती येते मित्रांनो, दोन येणार. मग दोन भाग जर दिला तर बे एक बे, बे चोक आठ, बे चोक किती मित्रांनो आठ आणि चार गुणाकारामध्ये सहा, साहीन चोक चोवीस, साहीन चोक किती मित्रांनो चोवीस, साहीन चोक चोवीस म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असणारे चोवीस. म्हणजे किती ऑप्शनमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक एक मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. I hope मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. समजला असेल तर मित्रांनो थम्सअप द्या, आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर पहा पुढचा प्रश्न आता महत्त्वाचा असणार आहे. पुढचा सुद्धा प्रश्न पहा खूप आणि खूप इम्पॉर्टंट आपल्यासाठी असणार आहे. हा प्रश्न विचारलेला मित्रांनो चंद्रपूर जिल्हा पर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीसाठी विचारलेला प्रश्न आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी काय म्हणतो, एक नळ एक टाकी पाच तासामध्ये भरतो, मात्र टाकीला छिद्र असल्यामुळे, मात्र काय म्हणतो टाकीला छिद्र असल्यामुळे, टाकीला पाच छिद्र असल्यामुळे, टाकीला छिद्र असल्यामुळे ती टाकी ती टाकी दोन तास उशिरा भरते. म्हणजे मित्रांनो पहिली का एक टाकी पाच तासामध्ये भरत होते, आता या टाकीला छिद्र आहे, या टाकीला छिद्र आहे याचा अर्थ मित्रांनो ती टाकी उशिरा भरणार आहे, म्हणजे ती टाकी दोन तास उशिरा भरते, दोन तास उशिरा भरते. मग जर तुम्ही या ठिकाणी पाच गुणाकारामध्ये दोन जर केलं आणि छेदामध्ये याचं काय करतो, एक नळ टाकी भरतो एक रिकामी करतो, मग ते छिद्र असो का काय असो, मग यामधला फरक तुम्ही काय घेणार, तीन घेणार, ते या ठिकाणी तुमचं चुकणार आहे.
ठीक आहे, मग हे कसं करायचं लक्ष द्या. आता हे कसं करायचं तर या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. आता पहा, एक टाकी एक काय करतो मित्रांनो, पाच तासामध्ये भरतो, पाच तासामध्ये भरतो आणि त्या टाकीला छिद्र असल्यामुळे दोन तास उशिरा भरते, दोन तास उशिरा भरते. याचा अर्थ पाच आणि दोन म्हणजे किती ता-, रिकामी होण्यासाठी सात तास लागत आहेत, म्हणजे इथं सात लिहा. हे कळणं गरजेचं आहे पहा मित्रांनो. मग काय करायचं, याच्यामधला फरक घ्या, कारण की टाकीला छिद्र आहे, म्हणजे छिद्र आहे याचा अर्थ ती टाकी पाणी सोडत आहे आणि एकीकडून टाकी भरत आहे, म्हणजे एकूण रिकामी भरत, एकीकडून टाकी भरत आहे आणि दुसऱ्या ठिकाणाहून रिकामी होते. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं, दोघांमधला फरक घ्यायचा. पाच आणि सात मधला फरक आहे मित्रांनो दोनचा. मग दोन या ठिकाणी आपण गुणण्याऐवजी काय करूया, दोघांची काय करूयात मित्रांनो, गुणाकार करूयात. म्हणजेच साता पाचा पस्तीस, साता पाचा किती मित्रांनो पस्तीस, आणि पस्तीस भागाकारामध्ये दोन करूयात. पस्तीस भागाकारामध्ये दोन जर केलं तर आपलं उत्तर काय येणार मित्रांनो, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस आणि पॉईंट पाच. म्हणजेच ती टाकी भरण्यासाठी सतरा पॉईंट पाच मिनिट एवढा कालावधी या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो हा जो काही प्रश्न होता महत्त्वाचा होता, पोलीस भरती चंद्रपूर या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. संपूर्ण प्रश्न या ठिकाणी पोलीस भरतीला विचारलेले वेगवेगळ्या जिल्ह्यामधले प्रश्न आपण या पायामध्ये पाहिलेले आहेत, म्हणजे मिक्स स्वरूपाचे प्रश्न मात्र टॉपिक वाईज आपण या ठिकाणी काढलेले. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर मित्रांनो यामध्ये काही सुधारणा हव्या असतील तर मला नक्की सांगा, कारण की मित्रांनो पेन टॅब हा नवीन मी घेतलेला आहे, त्यामुळे कदाचित मित्रांनो अक्षर किंवा इतर गोष्टी समजण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी, अ, समजत नसेल किंवा काही मित्रांनो थोडंसं व्यवस्थित येत नसेल, थोडीशी सवय लागण्याची ऐवजी मित्रांनो आता या ठिकाणी पहा मी जे काही लिहित आहे या ठिकाणी मित्रांनो हे कर्सरवर असतं, त्यामुळे थोडंसं या ठिकाणी एक प-, एक सवय होण्यापर्यंत मित्रांनो थोडंसं अवघड जाऊ शकतं, त्यामुळे थोडंसं या ठिकाणी तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे एक दोन तीन दिवस. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.